हॅलो. तुम्हाला अकरा सप्टेंबर या दिवशी काय घडलं होतं माहिती आहे? नाही. काही जणांना माहीत असेल किंवा काही जणांना माहितीही नसेल. ती तारीख ही दरवेळेसारखी अकरा तारीख येते आणि जाते असं नाही आहे. त्या दिवशी एक महत्त्वाची घटना घडली होती. World Trade Center. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे ज्यांना माहिती आहे ते म्हणतील की ही घटना आपल्याकडे कुठे घडली आहे, तिकडे परदेशात अमेरिकेत घडली आहे. नाही, बरोबर आहे, सगळंच बरोबर आहे. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की नाईन इलेव्हन आपण असं म्हणताना म्हणतो की अकरा सप्टेंबर, कारण आपल्याकडे दहा ऑक्टोबर, पंधरा नोव्हेंबर, बारा जानेवारी किंवा चोवीस मार्च वगैरे असं म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे तारीख म्हणायची आणि पुढे महिना म्हणायचा आणि पुढे काय जे वर्ष चालू आहे ते आपल्याला माहितीच असतं. पण परदेशातली पद्धत कशी आहे की नाईन इलेव्हन किंवा टेन ट्वेल्व असं म्हणायची पद्धत आहे. म्हणजे आधी महिना म्हणायचा आणि मग तारीख म्हणायची. तर नाईन इलेव्हन ही घटना काय आहे तर सांगते. साधारण ती घटना अशी आहे की न्यूयॉर्कमध्ये ट्विन टॉवर आहेत दोन, वर्ल्ड ट्रेड सेंटर असं त्याला म्हणतात, जिथे ऑफिस आहेत ट्रेडिंग संदर्भातल्या ज्या काही गोष्टी चालतात किंवा ट्रेड सेंटर जे मुख्य तिकडचे जे काहीतरी कामकाज चालणारे एक दोन बिल्डिंग आहेत, ट्विन टॉवर, अगदी सारख्या उंचीच्या, सारख्या दिसणाऱ्या. आपण कसं म्हणतो एखादी जुळी मुलं असतील तर ट्विन बेबीज म्हणतो, तशा टाईप त्या दोन मोठ्या बिल्डिंग आहेत. तर त्या दिवशी त्या दोन बिल्डिंगा विमान घुसवून पाडण्यात आल्या, बेचिराग करण्यात आला. आता तुम्ही म्हणाल ह्याच्याशी आपला काय संबंध आहे, हे मी तुम्हाला का सांगते असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण तसं काहीही नाही आहे. आपल्या भारतात जशा घडलेल्या गोष्टींविषयी आपल्याला माहिती पाहिजे, जागरूकता पाहिजे, तसे आपल्या जगातही काय चाललंय याच्याविषयी आपल्याला जागरूकता पाहिजे. आणि ही घटना दोन हजार एक साली घडली. त्या घटनेला आता चोवीस पंचवीस वर्ष आरामात पूर्ण झाली असतील, पण तरीसुद्धा तिथल्या लोकांसाठी नाईन इलेव्हन हा दिवस काळा दिवस मानला जातो. आपल्याकडे कसा सव्वीस अकरा हा काळा दिवस मानला जातो, तसा तिकडच्या लोकांसाठी हा काळा दिवस मानला जातो. आणि सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटतं की अमेरिकेत माझ्या आत्या आणि तिचे मिस्टर आणि माझे दोन भाऊ राहतात, आत्तेभाऊ. तर ज्या वेळेला ही घटना घडली होती त्यावेळेला माझा मामा त्या ट्रेड सेंटरच्या बिल्डिंगच्या समोरच्या ऑफिसमध्ये तिथे होता. त्यांनी ते डोळ्यासमोर बघितलं. त्याच्या डोळ्यासमोर ते पडताना, बेचिराख होताना बघितल्यानंतर त्याच्या किंवा आजूबाजूच्या असलेल्या लोकांना किती त्रास झाला असेल. जी लोकं त्यात घातपाती मारली गेली त्या लोकांच्या नातेवाईकांनी, तिथल्या लोकांनी कशा पद्धतीने स्वतःला सांभाळलं असेल आणि त्यांच्या घरच्यांना सांभाळलं असेल ह्याचा विचार आपण कधी केलाय? आपण करणं गरजेचं आहे. नुसतं महासत्ताक आहे अमेरिका म्हणून किंवा परदेशात कसं सगळ्या गोष्टी छान असतात, असतात ना, असतात. पण तिथेही कधी-कधी अतिरेकी हल्ले होतात. या अतिरेक्यांचा ना मला खूप राग येतो. कशाला अतिरेकी पद्धतीने वागून सगळ्या गोष्टी तुम्हाला नासधूस करावीशी वाटते? विध्वंसक इतके का वागता तुम्ही? जगासाठी, आपल्यासाठी, इतरांसाठी चांगलं भलं काही वाटतच नाही का? या प्रश्नावर बोलेल तितकं थोडं आहे. पण मामाने ते बघितलं आणि त्यानंतर पुढचे काही दिवस त्यालाही झोप नाही आली. आणि मुख्य म्हणजे त्याच साली आणि त्याच दिवशी माझा जन्म होता, अकरा सप्टेंबर दोन हजार एक. ॲक्च्युली मला त्या घटनेबद्दल वाईट वाटण्याचं किंवा माझ्या वाढदिवसाशी त्या घटनेचा काही संबंध आहे का, असं असण्याचं काहीच नाही. पण त्याच दिवशी माझा जन्म झाला, अगदी त्याच साली दोन हजार एक, अकरा सप्टेंबर दोन हजार एक, परवाच माझा वाढदिवस होता. तर त्याच साली माझा जन्म झालेला असल्यामुळे ज्या लोकांना ही घटना माहिती आहे त्यांनी कधी कधी मला विचारलं की तुझा वाढदिवस कधी आहे किंवा कधी असतो, आणि मी सहज त्यांना सांगितलं की नाईन इलेव्हन. ओ, तू नाईन इलेव्हनची आहेस, वर्ल्ड ट्रेड सेंटर. आणि मला असं होतं की अरे ती घटना आनंदाने घेण्यासारखी नाही आहे. माझं जाऊ दे, वाढदिवस हा आपल्या हातात नसतो, कधी यायचं, आपण कधी जन्मायचं. पण त्या दिवशी माझा जन्म एकीकडे झाला आणि तिकडे माझ्या कुटुंबियातली काही लोकं, म्हणजेच माझी आत्या, मामा असतील, ते या घटनेमुळे कुठेतरी प्रेशराईज किंवा आतनं घाबरलेले होते. अहो, साधं आपल्या कोल्हापुरात केशवराव भोसले नाट्यगृह जाळलं त्यावेळेला आपल्याला किती यातना झाल्या. एक वास्तू पडताना आणि त्या वास्तूत माणसं असताना ती वास्तू आपल्या डोळ्यासमोर पडतीये हे बघणं आणि आपण काहीही न करू शकणं याच्या इतपत हताश, हतबल होण्यासारखी गोष्ट कुठलीच नाही.
मला याच विषयी तुमच्याशी कधीपासून बोलायचं होतं. म्हटलं सध्या सप्टेंबर चालू आहे तर याविषयी बोलूया. सो मला माझ्या वाढदिवसाला म्हणजेच अकरा तारखेला सप्टेंबरच्या कायम ती घटना डोळ्यासमोर फ्लॅश होत राहते. आणि तिथे ज्या लोकांनी आजपर्यंत त्यांची काहीतरी चांगली कामं करून ठेवली आहेत त्या लोकांचं काय म्हणतो आपण, त्या लोकांना कायम त्या दिवशी आठवावंसं वाटतं, त्यांचं स्मरण करावंसं वाटतं. भलेही मला तिथल्या लोकांविषयी काही माहिती नसेल तरीसुद्धा. आणि मला आठवतंय मी ज्यावेळी दोन हजार दहा का पंधरा साली अमेरिकेला गेले होते त्यावेळी आवर्जून ती जागा बघून आले. त्याच्या भोवती खाली असं एक कंपाऊंड टाईप काहीतरी बनवलंय आणि तिथे ज्या ज्या लोकांनी त्याच्यात बलिदान दिलं गेलं किंवा ज्या ज्या लोक त्याच्यात विनाकारण हकनाक मारली गेली आहेत त्या लोकांचे खाली असे एका स्टँडवरती मोठ्या ह्याच्या असे राऊंड शेपमध्ये तिथे माहिती लिहिलेली, ती खरंच वाचण्यासारखी. आणि ती वाचून ती घटना ऐकून अजूनही शहारे येतात. यूट्यूबला ह्याची क्लिप बघितल्यानंतर डोळे पाणावतात. असो, सारखं सारखं आपण याविषयी बोललो किंवा एखाद्या दुःखद घटनेविषयी बोललो की वाईट हे वाटतंच. त्यामुळे त्या घटना पुन्हा घडणार नाहीत याच्यासाठी आपली पुढची पिढी, तरुण किंवा आपल्या पुढे असणारे आजकालच्या जनरेशनची लोकं यांना आपण सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करू आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्या डोक्यात नकारात्मक विचारांची पेरणी करण्यापेक्षा सकारात्मक विचार वेळोवेळी भरत जाऊ की जेणेकरून अशा अतिरेकी वृत्तीच्या नादाला लागण्यापेक्षा ते एका चांगल्या व्यक्ती बनवून आपल्या जगाचं नाव रोशन करतील आणि मग अतिरेक्यांची संख्या आपोआप कमी होईल. नमस्कार.